आज मंगळवार शबुद्दीन शहा उर्फ गैबी शहा वली बाबा यांच्या दर्गा येथे मोहरम महिन्याच्या नवव्या आणि दहाव्या दिवशी म्हणजेच इस्लामिक हिजरी कॅलेंडरनुसार भक्तांना तुरुंगात मुक्तपणे प्रवेश करण्याची अनुमती दिली जाते. तेव्हा चंद्रपूरमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कारागृह सर्वांसाठी खुले करण्यात आले असून चंद्रपूर मध्यवर्ती कारागृह येथे हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. या कारागृहातील दर्ग्यावरील उर्स सकाळी दहा वाजतापासून सुरू झाला. तत्पूर्वी चंद्रपूर जिल्ह्याचे एस पी, जिल्हाधिकारी, जेलर व दर्गा कमिटी यांच्या उपस्थितीत चादरपोशी करत पूजा अर्चना पार पडली. त्यानंतर सामान्य भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात आले. यावेळी तुरुंग प्रशासनाने तात्काळ सर्व कैद्यांना कोठडीत बंद केले होते आणि उर्स सुरळीत पार पडावा यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. याचाच आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे जेलमधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रवीण, काय आहे या कारागृहातील दर्ग्याची परंपरा?
चंद्रपूर जिल्ह्यातील मध्यभागी चंद्रपूर जिल्हा कारागृहामध्ये याच ठिकाणी चारशे वर्षापासून परंपरा चालत येत असलेली मोहरमची नववी आणि दहावी या दिवसासाठी भाविक भक्तांसाठी इथे आतमध्ये असलेला दर्गा हा भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी उघडला जातोय. दरम्यान आज तोच नववीचा दिवस आहे आणि आपण थेट चंद्रपूर जिल्हा कारागृहाच्या गेटवरती उभे आपण पाहू शकता हाच तो जिल्हा कारागृह आहे आणि साधारणतः नऊ वाज नऊ साडेनऊचा टायमिंग आहे आणि किती वाजता उघडते याचं दरम्यान आपल्याला कल्पना नाही. मात्र भाविक भक्तांची जर आपण पाहिलं सगळे आजूबाजूला तर भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळून दिसत आहे. दरम्यान चादर असेल, फुल असेल, अनेक या ठिकाणी फुलांचे दुकान सुद्धा लागलेले आहेत. या कुठलेही अनुसू अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून दरम्यान पोलीस बंदोबस्त सुद्धा तगडा या ठिकाणी लावलेला आहे. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काकाजी, कुठून आले,
बामणीवरून बामणीवरून आलो.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
मी दहा बारा वर्ष.
दहा वर्ष. काय श्रद्धा आहे तुमची या ठिकाणी?
माझी म्हणजे घरची असल्या कारणाने मी इथे नेहमी पूजा करतो आणि मग घरी जातो.
इथं सुरुवातीला तुमची इथं पूजा होते.
नाही ना, घरी घरी होते, पण मी इथून करून तिथे जातो घरी.
काय आहे आतमध्ये, काय आहे विशेष आहे मध्ये?
विशेष म्हणजे एक मंदिर आहे यांचं आणि विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी आहे असं साठते आणि ते असं सोडलं जाते आणि ते पाणी लोक आपले हात पाय किंवा हे करतात आणि पूजा करतात ना जातात.
नक्कीच, म्हणजे असं म्हणावं का त्या विहिरीचं पाणी आपण समजा पिलं तर भाविक भक्तांसाठी कुठे बिमारी असेल काय असेल श्रद्धेचे, हा हा हा
हा हा हा काही जो काही आहे नेहमीप्रमाणे हा हा ते चालत आहे.
चालत आहे. हे किती दिवस उघडं असते हे?
हे फक्त दोनच.
मोहरमच्या नववीला आणि दहावीला हा कारागृह भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी उघडं असते. हा या कारागृहामध्ये आतमध्ये दर्गा आहे आणि ह्या दर्गा वर्षातून दोनदा उघडत असते. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे. आपण बघतो हे विहीर आहे, या विहिरीचं पाणी म्हणजे अमृतासारखं. ज्या जे कुठली जर बिमारी असेल किंवा काही असेल, या विहिरीचं पाणी पिल्याने कमी होतात असं श्रद्धालू जे काही कोणी नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आहे. आपण बघू शकता ही विहीर आहे, हा नळ आहे आणि सगळे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आलेला आहे. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि सगळे भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत. आपण पाहू शकता दर्गे दर्ग्याचं सगळेजण दर्शन घेत आहेत. आणि इकडे जर पलीकडे जर म्हणलं आपण तर हा इकडून येण्याचा मार्ग आहे, हा इकडून जाण्याचा मार्ग आहे. कित्येक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याचं श्रद्धास्थान म्हणून या जेलची, या कारागृहाची हीच ती ओळख आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.
मज़ार पाक है। चंद्रपुर जेल के अंदर होने की वजह से साल में दो दिन के लिए तमाम जायरीन के लिए खोला जाता है। हर धर्म, हर समाज के लोग इस दरबार में आते हैं और अपनी नेक और जायज़ तमन्नाएं पूरी करके जाते हैं। लोगों को और तमाम लोगों का अकीदा ये है कि इस दरबार से जो इंसान रोता हुआ आता है वो यहाँ से हंस के जाता है। अगर कोई बीमार आता है तो उसकी परेशानियाँ भी दूर हो जाती हैं और बीमारी से शिफा मिल जाता है। ये बहुत पुरानी मज़ार है। ये वली कामिल है जो आज चंद्रपुर के अंदर आज पचास साल के ऊपर सौ साल के तकरीबन हो चुके हैं। ये दरबार आज से चला आ रहा है और हर साल मुहर्रमुल हराम शरीफ की नौ और दस तारीख़ को इनका उर्स मनाया जाता है, जो इसके लिए चंद्रपुर शहर जेल के जेलर साहब और तमाम कर्मचारी लोग इसके लिए बहुत मेहनत करते हैं और शहर के तमाम लोग और शहर ज़िले के तमाम लोग यहाँ आते हैं, उनके लिए सारे इंतज़ाम करते हैं और करने के बाद यहाँ पे आते हैं, फूल और चादर पेश करते हैं।